Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकत्र लढणार, इंडिया आघाडीच्या बैठकीत निर्णय. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला इंडिया आघाडी एकत्र लढणार असा एकमताने निर्णय इंडिया आघाडीच्या काँग्रेस कमिटी येथे आज सोमवार 25 नोव्हेंबर रोजी झालेल्या बैठकीवेळी घेण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे व काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. इचलकरंजी विधानसभा निवडणुकीत इंडिया आघाडीच्या पराभवानंतर पहिल्यांदाच काँग्रेस कमिटीमध्ये इंडिया आघाडीची बैठक पार पडली. विधानसभा निवडणुकीत इचलकरंजीची जागाही राष्ट्रवादी शरद पवार गटाला गेली. त्यानुसार राष्ट्रवादीचे मदन कारंडे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर शहरासह ग्रामीण भागातील अनेक ठिकाणी कारंडे यांना मोठा पाठिंबा मिळत गेला होता. दरम्यान इंडिया आघाडीसह घटक पक्षातील सर्वांनी मिळून ही निवडणूक ताकदीने लढवत सुमारे 75,000 इतके मते कारंडे यांना घेता आली. यावेळी या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला इंडिया आघाडी पूर्ण ताकदीने एकत्र निवडणूक लढण्यावर सर्वांचे एकमत झाले. बैठकीत मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके, राहुल खंजिरे, अजितमामा जाधव, सुहास जांभळे, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, रणजित जाधव, मलकारी लवटे, अमर जाधव, उदयसिंग पाटील, उदयसिंह पाटील, अमर जाधव, धनाजी मोरे यांच्यासह इंडिया आघाडीतील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.